कालचा दिवस कोकणातल्या राड्याने गाजवला. निलेश राणे आणि भास्कर जाधव समोरासमोर आले आणि राडा झाला. पण विषय इतक्यापुरताच मर्यादित नाहीये. गेल्या दहा बारा दिवसांपासून राणे कुटुंब या ना त्या निमित्ताने चर्चेत आहे. झालं असं की कधी काळी काँग्रेसमधले राणेंचे स्पर्धक समजले जाणारे अशोक चव्हाण भाजपमध्ये आले. भाजपने राणेंच्या वाट्याची राज्यसभा चव्हाणांना दिली. यापूर्वी राणेंच्या मुख्यमंत्रीपदाचा वाटा देखील अशोक चव्हाणांना मिळाला होता. साहजिकच भाजप हायकमांडने राणेंना पर्याय शोधल्याची चर्चा झाली. राणेंना साईडलाईन करण्याची देखील चर्चा झाली आणि याच उद्वेगातून राणे कुटुंबाने पुन्हा कोकणात राडा करून आपलं उपद्रव मूल्य अधोरेखित करण्याचे प्रयत्न केल्याचं देखील बोललं गेलं. याच उद्वेगातून नारायण राणेंनी मनोज जरांगेंवर देखील शेलक्या भाषेत टीका केल्याचं बोललं गेलं. थोडक्यात अस्तित्वाचा प्रश्न उभा ठाकल्याने राणेंनी संघर्ष सुरू केलाय की यामागे केंद्राचे मोठे डावपेच आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. राणे कुटुंब भाजपसाठी का गरजेचे आहेत हे समजून घेतलं तर राणेंना साईडलाईन केलं जातंय की बळ दिलं जातंय हे आपल्याला समजून घेता येईल. त्यामुळे सुरुवात करूयात ती राणे कुटुंबाच्या राजकीय मूल्यापासून. राणे कुटुंबाचं पहिलं राजकीय मूल्य आहे ते म्हणजे टोकाचा ठाकरे विरोध. नारायण राणे व त्यांची मुलं ज्या भाषेत ठाकरे कुटुंबावर टीका करू शकतात त्या भाषेत टीका करण्याचं धाडस ना एकनाथ शिंदेमध्ये आहे ना छगन भुजबळांच्यात आहे. नारायण राणेंनी शिवसेना सोडण्याचं सर्व पाप उद्धव ठाकरेंच्या माथी मारलेलं, पण हे करत असताना उद्धव ठाकरेंची प्रतिमा भंजन करण्याचं देखील मोठं काम राणेंनी केलं होतं. आजही महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंच्या लाडक्या माशाची गोष्ट सांगितली जाते. शेषराव गिऱ्हेपुंजे हे शिवसेनेच्या भंडारा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होते. त्यांच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. ही कारवाई मागे घेण्यासाठी नारायण राणेंच्या माध्यमातून गिऱ्हेपुंजे मातोश्रीवर गेले होते. पण उद्धव ठाकरेंचा सव्वा लाख किमतीचा लाडका मासा दगावल्याने उद्धव ठाकरे नाराज आहेत, त्यामुळे ते आज कोणालाही भेटणार नाहीत असं कारण गिऱ्हेपुंजेंना सांगण्यात आलं. आता हा किस्सा गिऱ्हेपुंजेंनी नारायण राणेंना सांगितला आणि राणेंनी तो माध्यमांना सांगितला. मात्र या किस्स्याचा संदर्भ आजही उद्धव ठाकरेंचं प्रतिमाहनन करण्यासाठी केला जातो. जयदेव ठाकरेंसोबत उद्धव ठाकरेंचा असणारा संपत्तीचा वाद, यातून होणारं चरित्रहनन ते आदित्य ठाकरेंच्या बाबतीतलं दिशा सालियान प्रकरण, अशा प्रत्येक घटनेत राणे आक्रमक असतात. ठाकरे कुटुंबावर व्यक्तिगत आरोप करायचे असतील तर राणेंशिवाय अन्य पर्याय भाजपकडे नाहीच. पण राणे कुटुंब देखील ठाकरे कुटुंबावर व्यक्तिगत आरोप करताना कोणतीही भीडभाड बाळगत नाहीत. त्यामुळे स्पेशली ठाकरे कुटुंबाला टार्गेट करायचं असेल तर भाजपकडे राणेंशिवाय पर्याय नसतो व हेच राणेंचं महत्त्वाचं राजकीय मूल्य ठरतं. राणे कुटुंबाचं दुसरं राजकीय मूल्य आहे ते म्हणजे कोकणात सेनेला पर्याय उभा करण्याची ताकद. महाराष्ट्राच्या राजकारणात पश्चिम महाराष्ट्राचे नेते मसल आणि मनी पॉवर बाळगून होते. अगदी राजापूर म्हणजे जुन्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेचे खासदार पाहिले तरी कोकणातल्या नेत्यांचं कल्चर कसं होतं ते समजतं. बॅरिस्टर नाथ पै, मधुकर दंडवते, सुरेश प्रभू अशा नेत्यांची नावं निघतात. एकावेळी महाराष्ट्रातल्या उर्वरित भागात वसंतदादा पाटील, शरद पवार असे मसल आणि मनी पॉवर असणारे नेते असताना कोकणातलं कल्चर मात्र सुशिक्षित नेत्यांचं होतं. पण याच कोकणी माणसावर मुंबईतल्या शिवसेनेच्या राडा संस्कृतीचा प्रभाव पडू लागला.
अभ्यासू नेत्यांमुळे सर्वच प्रश्न सुटत नाही याची जाणीव कोकणच्या लोकांना झालीच, पण कोकणातला एक नेता पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या तोडीस तोड फाईन देतो, तो देखील मनी आणि मसल पॉवर बाळगतो. हे नवं आणि उपयोगिता मूल्य असणारं कल्चर राणेंमुळे कोकणात अधोरेखित झालं. अर्थात राणे कुटुंबावर कितीही टीका झाली तरी नारायण राणेंमुळे कोकणाच्या राजकारणाला पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणासोबत स्पर्धा करण्याची क्षमता मिळाली, ही वस्तुस्थिती मान्य करावी लागते. साहजिक ही गोष्ट राणेंच्या माध्यमातून झाल्याने आजही मसल पॉवर वापरून शिवसेनेला पर्याय देण्याची कोकणातली क्षमता एकट्या नारायण राणेंमध्येच आहे आणि हेच त्यांचं दुसरं राजकीय मूल्य आहे. राणे कुटुंबाचं तिसरं राजकीय मूल्य आहे ते म्हणजे कोणतीही विचारसरणी आत्मसात करण्याची असणारी विचारसरणी असणं. नारायण राणेंचं कुटुंब हे एकाच वेळी महाराष्ट्रातले पुरोगामी कुटुंब आणि एकाच वेळी प्रतिगामी कुटुंब म्हणून ओळखलं जातं. राणेंची जी मुलं काँग्रेसमध्ये असताना संघावर टोकाची टीका करतात, महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळीला बळ देतात, तीच राणेंची मुलं भाजपसोबत गेल्यानंतर संघांच्या विचारसरणीत रममाण होतात. थोडक्यात विचारसरणीचा अडथळा, नैतिक राजकारणाचा अडथळा राणे कुटुंबाला नसतो. त्यामुळे पक्ष नेतृत्वासाठी राणेंना हवं त्या मार्गाने घेऊन जाणं सोपं ठरतं. वैचारिक अडथळे राणेंच्या प्रॅक्टिकल राजकारणात न येणं हे देखील राणे कुटुंबाचं राजकीय यशच म्हणावं लागतं. ठाकरे विरोध कोकणात सेनेला पर्याय देणं, कोणत्याही विचारसरणीसोबत तडजोड करणं हे राणेंचं यश आहे आणि याच गोष्टी त्यांचं राजकीय मूल्य अधोरेखित करतात. याच गोष्टींचा आधार घेऊन भाजप हायकमांड राणेंचा वापर कसा करत आहेत ते आपल्याला पाहता येतं. कालच्या राड्यामुळे कोकणातलं राजकारण भास्कर जाधव विरुद्ध नारायण राणे असं झालं आणि ही गोष्ट कधीही भाजपच्या पथ्यावर पडणारी आहे. कदाचित हा ठरवून केलेला डावपेचांचा भाग आहे, तो कसा पाहूयात. भाजपची महाराष्ट्रातली प्रमुख अडचण आहे ती म्हणजे ठाकरे आणि काँग्रेस. काँग्रेस पक्षातल्या बड्या नेत्यांना पक्षात घेऊन काँग्रेस कमकुवत करणं हे धोरण पक्षाच्या हायकमांडने स्वीकारले. देवरा, बाबा सिद्दीकी किंवा अशोक चव्हाण हे याच प्रोजेक्टचा भाग होते. दुसरीकडे पवारांसोबतच्या तडजोडीवर भाजपचा हायकमांड लोकसभेच्या निकालानंतर देखील निर्णय घेऊ शकतोय. अर्थात भाजपला खरी अडचण आहे ती ठाकरेंची. उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचं वातावरण आजही कायम आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने मराठवाड्यातून मराठा मतदार शिंदेच्या मागे उभा करणं भाजपला शक्य झालंय. मात्र हेच राजकारण कोकणात वर्कआउट होताना दिसत नाहीये. कोकणात असलेलं ठाकरेंचं वातावरण, ठाकरेंचे नुकतेच झालेले दौरे असे अनेक फॅक्टर भाजपला डॅमेज करताना दिसतात. आता यावरचा उतारा म्हणजे नारायण राणेंची एंट्री. राणेंच्या राडा संस्कृतीमुळे झालेला पहिला परिणाम म्हणजे निवडणुकांचं वातावरण स्थानिक संघर्षावर घेऊन जाणं. भाजप की उद्धव ठाकरे या दोन पर्यायांमध्ये कोकणवासीय उद्धव ठाकरेंना कल देऊ शकतात, पण जेव्हा प्रश्न राणे की भास्कर जाधव असा येतो तेव्हा कोकणवासियांच्या भूमिका बदलतात. राणेंचा तळ कोकणातल्या दीपक केसरकरांपासून ते नाईक आणि इकडे गुहागरच्या जाधवांपर्यंत संघर्ष राहिला. थोडक्यात इलेक्शन लोकल पॉलिटिक्सवर घेऊन जाणं हा पर्याय भाजपला ठाकरेंची सहानुभूती दूर करण्यासाठी महत्त्वाचा ठरतोय आणि त्यासाठी सर्वांसोबतच दोन हात करणारे नारायण राणे भाजपसाठी हुकमी एक्का असतात. राणेंच्या राडा संस्कृतीचा झालेला दुसरा परिणाम म्हणजे ठाकरे कोकणात अडकून राहतात.
ठाकरेंची सहानुभूती पॅन महाराष्ट्र वर्कआउट झाली तर मराठवाडा, मुंबई, उत्तर महाराष्ट्र अशा पट्ट्यातून ठाकरे किमान दहा जागा पदरात पाडून घेऊ शकतायत. पण ठाकरे कोकणापुरते मर्यादित झाले किंवा कोकणातल्या संघर्षात अडकून राहिले तर जास्तीत जास्त दोन जागांपुरते मर्यादित राहतायत. साहजिक या दोन जागांचा संघर्ष ठाकरेंना अडकवून ठेवू शकतो, कारण राणेंचा विरोध फक्त सभांच्या व्यासपीठांवरून होणार नाहीये. हा खेळ प्रत्यक्ष चौका चौकात होईल. अशा वेळी ठाकरेंना आपलं संपूर्ण लक्ष कोकणात टाकावं लागेल. त्यातही तळ कोकणात होणारा हा संघर्ष एकाच जागेपुरता असल्याने व या संघर्षाचा परिणाम घाटावरच्या राजकारणावर होत नसल्याने भाजपला प्रसंगी इथे बॅकफुटवर आल्याचा देखील तोटा होणार नाही. आणि याच गोष्टींचा आधार म्हणून नारायण राणेंना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची रणनीती भाजप हायकमांडने आखली आहे. नारायण राणे लोकसभेचे उमेदवार असतील तर संघर्ष स्थानिक पातळीवरचा असेल. ठाकरेंच्या सहानुभूतीला व्यक्तिगत आरोपांनी टार्गेट करणं सोपं होईल आणि ठाकरे देखील लोकसभेच्या एका जागेपुरते मर्यादित राहतील. अर्थात हे राजकारण पाहिल्यानंतर राणे कुटुंबाला साईडलाईन केलं जातंय असं म्हणता येत नाही, तर राणे कुटुंबच आजही भाजप हायकमांडसाठी हुकमी एक्का ठरतायत. जोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे कुटुंबाचं अस्तित्व असेल तोपर्यंत तरी राणे कुटुंबाला साईडलाईन करण्याचा पर्याय कोणताच पक्ष आणि कोणतंच नेतृत्व घेणार नाही, हे देखील खरं. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.